हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्राचा रोखठोक. आज आपण मराठा आंदोलन जे मुंबईमध्ये सुरू आहे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्याबद्दल चर्चा करणार. हे आंदोलन एक ऐतिहासिक असं आंदोलन या ठिकाणी होत आहे. 27 तारखेला मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या अंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघाले आणि त्यांच्याबरोबर पाहता पाहता लाखोंचा समाज एकवटला आणि ते थेट ह्या झंझावात मुंबईत येऊन थडकला. आझाद मैदानावर मुंबईच्या एकतर पहिलं त्यांना परवानगी नाकारण्यात आली, परंतु काही अटी व शर्तींवरती या ठिकाणी एक दिवसासाठी परवानगी देण्यात आली आणि मग पुन्हा एक दिवस वाढवून आज हा दुसरा दिवस आंदोलनाचा आहे आणि उद्या रविवार सुट्टीचा दिवस आहे. त्यामुळं शनिवार आणि रविवार इतकी झळ या ठिकाणी मुंबईच्या चाकरमान्यांना काही पडली म्हणजे झळ पोचली नाही. परंतु खरा विषय सोमवारी सुरू होईल, कारण हा जो विभाग आहे हा संपूर्ण कॉर्पोरेट कंपन्या असेल, मंत्रालय असेल किंवा अशा ठिकाणचा हा विटी असेल, म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस असेल, त्यापुढे फोर्ट विभाग असेल, चर्चगेट असेल, नरिमन पॉईंट असेल, पुढे कुलाबा असेल, मच्छी मार्केट, अशा प्रकारे या ठिकाणी लाखो लोक या ठिकाणी कामाला येत असतात पूर्ण मुंबईमधून किंवा मुंबईच्या बाहेरच्या प्रदेशातून. आता आपण मनोज जरांगेंना ज्या अटी आणि शर्ती घातल्या होत्या त्याचा भंग झालेला आहे मित्रांनो, कारण ज्या अटी आणि शर्ती होत्या त्यांचा पूर्णपणे भंग झालेला आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आम्ही रस्त्यावरती कुठेही अडथळा येऊ देणार नाही, परंतु आपण आज पाहिलं की संपूर्ण आंदोलक हे छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि मुंबई महानगरपालिकेचा जो चौक आहे त्या ठिकाणी ठिय्या मांडून होते. संपूर्णपणे वाहतूक विस्कळीत झाली होती आणि त्या ठिकाणी हे आंदोलक घोषणा देत होते. पोलिसांना सुद्धा हे लोक जुमानत नव्हते, त्यांच्याशी हुज्जत घालत असताना आपण पाहिले. आणि हा जो विषय आहे जरांगे पाटलांना हेच नेमकं हवंय का हे काही समजायला मार्ग नाही, कारण जरांगे पाटलांनी ज्या अटी आणि शर्तींचा आम्ही पालन करू त्यांच्या कमिटीने जे सांगितलं होतं त्या पूर्णपणे त्यांनी कानाडोळा केलेला दिसतोय. आणि त्यामुळं आता आजचा दिवस पोलिसांनी परवानगी दिल्यानंतर उद्या रविवार आहे, पुन्हा सोमवार आहे आणि अशा प्रकारची परवानगी कधीही पोलिसांनी कोणाला दिलेली नव्हती. आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी आंदोलन केली, परंतु 10 ते 5 हा टाइम दिलेला असतो एक दिवसासाठीचा आणि मग त्या ठिकाणी आंदोलकांना बाहेर पडावं लागतं.
परंतु यावेळी मात्र हा जो कायदा आहे तो पायदळी तुडवलेला दिसतोय आणि संपूर्ण परिसर जो आहे तो मराठा आंदोलकांनी व्यापलेला आहे. त्यामुळे आता सोमवारी ज्या वेळेला कामकाज सुरू होईल त्यावेळी खरी झळ त्यावेळी मुंबईकरांना पोचेल. एकतर गणपतीचे दिवस, पावसाचे दिवस आणि गणपतीच्या दिवसापासूनच जाणून बुजून या आंदोलनाची तारीख निवडलेली आहे असं दिसतंय. मुंबईकरांची कोंडी केली तर आपल्याला आरक्षण भेटू शकतं, हा त्यामागचा काय असा असू शकतो. दुसरी एक गोष्ट मित्रांनो, आज आपण पाहिलं ज्याप्रमाणे पोलिसांबरोबर आंदोलक हुज्जत घालत होते, परंतु पोलिसांना कोणत्याही प्रकारचा लाठीचार्ज असेल किंवा गोळीबार करण्याचा आदेश नाही, कारण हे जे आंदोलन मुळात पेटलेलं आहे, उभं राहिलं ते त्या गोळीबारावरती किंवा लाठीचार्जमुळेच उभं राहिलेलं हे ध्यानात ठेवायला पाहिजे. अंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळी हे आंदोलन सुरू होतं आणि ज्यावेळी पोलीस त्या ठिकाणी आले त्यावेळी पोलिसांवरती खूप मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली. अनेक पोलीस, महिला पोलीस त्या ठिकाणी घायाळ झाले आणि मग नाईलाजाने त्यांना लाठीचार्ज करावा लागला आणि त्याचं लोन, त्याचं जे पब्लिसिटी आहे ती महाराष्ट्रभर पसरली आणि हे आंदोलन मोठं होत गेलं. आज जे आपण पाहतो त्या लाठीचार्जचा अपरिणाम आहे. परंतु अशाने आंदोलनं ही यशस्वी होत नाहीत मित्रांनो. त्यामागे एक विचार हवा, त्या मागे काहीतरी तत्वज्ञान असेल किंवा राजकीय हे डावपेच असू शकतात, परंतु संविधानात हे बसत नाही. आणि मराठ्यांना आरक्षण हवे, त्यांना गेली अनेक वर्ष त्यांच्यावर अन्याय होत आहे हे मान्यच करावं लागेल. परंतु आता नेमकं काय होतंय यापुढे आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. दुसरीकडे मराठा आंदोलक मुंबईत ठाण मांडून आहेत. जरांगे पाटलांनी सांगितले त्यांना की तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे गाड्या पार्किंगची सोय केलेली आहे ती विशेष करून नवी मुंबईत आहे, तर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही नवी मुंबईला जा, सकाळी पुन्हा ट्रेन या ठिकाणी या, मग किंवा त्या ठिकाणाहून तुम्ही आंदोलन सुरू करा. आता नवी मुंबईत जर आंदोलकांना जायचे आणि जर त्यांना पुन्हा मुंबईत यायचं असेल तर आज एक दोन दिवस शक्य होईल, परंतु सोमवारपासून जे मुंबईकर आहेत त्यांना माहिती आहे की ज्या गाड्या पनवेलमधून सुटतात, तिकडे डहाणूवरून सुटतात, वसई विरारवरून सुटतात, कल्याण बदलापूरवरून सुटतात, त्या गाड्या त्याच ठिकाणी फुल होतात. आणि मग हे आंदोलक कोणत्या ट्रेननी कसे काय त्या ठिकाणी प्रवास करतील किंवा जे मुंबईकर पहिले प्रवास करतात त्यांचे काय हाल होतील याची जरांगे पाटलांना कल्पना नसावी किंवा कल्पना असूनही ते त्याबाबत बेफिकीर आहेत. आज मुंबई पूर्णपणे वेठीस धरलेली आपण पाहतोय आणि तेही ऐन गणेशोत्सव काळामध्ये. असो, आता हे झालं एक आंदोलनाची पार्श्वभूमी किंवा त्यामागचं गणित. दुसरीकडे जरांगे पाटलांनी टार्गेट आता फक्त केलेलं आहे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष. कारण आता हा प्रश्न बऱ्याच ठिकाणी उपस्थित होतो की इतकं मोठं मॅनेजमेंट, एवढा मोठा खर्च, या मागचं गणित काय आणि याचा करता करविता कोण आहे, या मागचा मेन जो आपण जे मेन हात आहे ते कोणाचे, तर सुरुवातीपासून आपल्याला माहीत आहे की राजेश टोपे आणि शरद पवार यांचं नाव प्रामुख्याने पुढे येत होतं. परंतु आता ही नाव मागं पडून आता नवीन नवीन नावं या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीराखे म्हणून जे राजकर्ते त्यांची येत आहे. विशेष करून <clears throat> या ठिकाणी आपण आज मोठ्या घटना काही मुंबईत घडल्या. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबई दौऱ्यावर आले होते. त्यांनी त्या ठिकाणी जवळजवळ एक तासभर भेट घेतली ते कोणाची, एकनाथ शिंदे यांची, जे उपमुख्यमंत्री आहेत. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे हे दरे या गावी आपल्या गणपती जो त्यांचा घरी गणपती गावी असतो त्या ठिकाणी जाणार आहे. इकडे मुंबई किंवा महाराष्ट्रभर एक आंदोलनाची हा ज्वालामुखी पेटलेला असताना एकनाथ शिंदे या ठिकाणी जर अशा प्रकारे गावी जात असेल तर शंका घ्यायला वाव भेटतो. त्यात आगीत तेल टाकण्याचं काम राज ठाकरे यांनी केलं. राज ठाकरेंनी आज एका पत्रकार परिषदेत सांगितलं की एकनाथ शिंदेचं हे जे आंदोलन आहे याबाबतची माहिती तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा, तेच याचं उत्तर देऊ शकतील. आणि मग त्यांनी ते मागचा वाशीला त्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याचा दाखला दिला, महिन्यात तुम्हाला हे देऊ असा दाखला दिला होता. आणि त्यावेळी 10% आरक्षण हे शिक्षण व याच्यात त्यांनी दिलं होतं एकनाथ शिंदेनी. परंतु आता संशयाची सुई मित्रांनो वळवण्याचं काम आता राज ठाकरे करत आहेत किंवा इतर काही नेत्यांनी सुरू केलेलं आहे आणि याचाच फायदा देवेंद्र फडणवीसांना होईल भविष्यात असं दिसतंय. कारण मराठा समाजापेक्षा महाराष्ट्रामध्ये मराठेतर जो इतर समाज आहे त्यांची संख्या खूप मोठी आहे. साधारण 12 कोटी जर आपण लोकसंख्या पकडली,
मराठे 2-3 कोटी असतील.
जी जी लोकसंख्या आहे इतर सर्व जाती यामध्ये येतात आणि तेच देवेंद्र फडणवीस जे आहे ते त्याच लोकांच्या जीवावरती आज या आंदोलनाकडे कानाडोळा करत आहेत. या अगोदर देखील अनेक आंदोलनं झाली. गोवारी हत्याकांड मित्रांनो आदिवासींचं आपल्याला आठवत असेल, त्यावेळी त्या लोकांचं म्हणणं होतं की त्यावेळचे मुख्यमंत्री किंवा आदिवासी मंत्री मधुकर पिचड यांनी नागपूरला भेट द्यावी, परंतु मुख्यमंत्री शरद पवार देखील त्यांच्या भेटीला गेले नाहीत किंवा पिचड गेले नाहीत आणि शेवटी गोळीबार झाला आणि त्यात 110 गोवारी आदिवासींचं हत्याकांड झालं, म्हणजे त्यांना मारण्यात आलं गोळ्या घालून. परंतु ते आंदोलन लोक सोयीस्कर विसरले, परंतु अंतरवली सराटीमध्ये केवळ लाठीचार्ज झाला त्यावरून एवढं मोठं आंदोलन पेटलं. म्हणजे या लोकांचा जीव आहे आणि जे आदिवासी मेले त्यांच्या जीवाला कवडीचीही किंमत नाही हे यातून सिद्ध होतंय. तेव्हा हे जे सर्व धर्म समभाव किंवा बहुत जनांचे कैवारी म्हणून जे मिरत आहेत त्यांचं खरं स्वरूप यातून उघड होतं मित्रांनो. आता दुसरीकडे आपण राज ठाकरेंनी आपण इतर वेळा पाहिलं की राज ठाकरे नेहमी जेव्हा जेव्हा फडणवीस संकटात येतात त्यावेळी राज ठाकरे त्यांच्या मदतीला धावून जातात आणि हे आपण अनेक वेळा पाहिलेले. तसं राज ठाकरे सर्वांना, एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, यांच्याशी चांगले संबंध ठेवून आहेत. परंतु त्यांना ज्यावेळी त्यांच्या मुलाचा माहीमधून पराभव झाला अमित ठाकरे यांचा, त्यावेळी त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार उभे होते आणि त्यामुळे तो पराभव झाला. हे शल्य मात्र राज ठाकरे विसरलेले दिसत नाही आणि त्यामुळं शिंदेवरती ते अशा प्रकारचा बदला घेत आहे. म्हणजे राज ठाकरे ब्राह्मण असतील किंवा फडणवीस ब्राह्मण असेल, आता योगायोग म्हणा का एक ब्राह्मण दुसऱ्याच्या मदतीला दुसऱ्या ब्राह्मणांच्या धावून जातो, हे आपण पाहतो. आता दुसरी गोष्ट, आंदोलनामध्ये मराठा समाज ज्यामुळे एकवटलेला आहे आणि ज्या ज्या मतदारसंघात मराठा समाज जास्त आहे त्या ठिकाणचे सर्व पक्षी आमदार त्या ठिकाणी मनोज जरांगे यांना भेटत होते. खासदार बजरंग सोनवणे असतील, उद्धव ठाकरेंचे ते कोण खासदार शिवाजीराव काहीतरी असतील, नगरचे राष्ट्रवादी शरद पवारचे खासदार निलेश लंके असतील, हे त्यावेळी पाठिंबा द्यायला काल त्या ठिकाणी मनोज जरांगे यांना गेले. त्याचप्रमाणे संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाचे असतील किंवा प्रकाश सोळंकी हे अजित पवार गटाचे असतील, असे काही आमदार ज्यांना आपल्या मतदारसंघाची भीती आहे मराठा समाजाची, हे त्या ठिकाणी मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी गेले. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, मागे ज्यावेळी आंदोलन झालं या संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंकी यांची घरं पेटवण्याचा प्रयत्न या मराठा आंदोलकांनी केला होता आणि त्यावेळी हे टार्गेट झालेले होते. त्यामुळे पुन्हा आपली घरं पेटवू नयेत या भीतीनं का होईना पण हे लोक त्या ठिकाणी गेले आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला. म्हणजेच शरद पवार राष्ट्रवादी गट असेल, अजित पवार यांचा राष्ट्रवादी गट आहे आणि उद्धव ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्यांना भेटून आले संजय राऊत. याचा अर्थ फक्त काँग्रेसचे जे नेते आहेत, वडेट्टीवार असतील किंवा ते नाना पटोले, हे मात्र या आंदोलनाच्या विरोधात आहेत. त्यामुळं शरदचंद्र पवार राष्ट्रवादी आणि अजित पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हे या आंदोलनामागे खंबीरपणे उभे आहेत हे यातून सिद्ध होतं. आता राहिला प्रश्न एकनाथ शिंदे यांचा, तर संशयाची सुई आज एकनाथ शिंदे यांच्याकडे वळवण्यात हे राजकीय धुरंधर यशस्वी होताना दिसत आहेत. आणि त्यात पुन्हा अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. याचाच अर्थ राजकारण हे आपण आपल्या समजण्याच्या पलीकडे असते मित्रांनो. मग या भारतीय ज्या श्रेष्ठ आपण जे दोघे म्हणतो, मोदी किंवा शहा, तर या शहांचा सॉफ्ट कॉर्नर एकनाथ शिंदेकडे आहे आणि नरेंद्र मोदींचा सॉफ्ट कॉर्नर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, हे यातून दिसून येतं. तर यातून काय मार्ग निघेल? देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की ओबीसी मधून कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही आणि जरांगेंनी सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण घेऊ तर ओबीसी मधूनच. त्यामुळं हा तिढा अजून जरा म्हणजे अवघड होत चाललेला दिसत आहे मित्रांनो. परंतु यात मरण झालेलं आहे मुंबईकरांचं. मुंबईकर आज वेठीस धरले जात आहे आणि मराठा आंदोलक ज्या अटीशर्तीचा पूर्णपणे भंग झालेला त्या ठिकाणी दिसत आहे. तेव्हा आता देवेंद्र फडणवीस हे अभिमन्यूप्रमाणे चक्रव्यूहात अडकलेले आहेत. चक्रव्यूहात ते भेदू शकतात की नाही याविषयीच फक्त आता येत्या पुढील दिवसांमध्ये आपण त्याबद्दल पाहणार आहोत. आणि हे आंदोलन एक आता मनोज जरांगे पाटील विरोधात एकनाथ देवेंद्र फडणवीस अशा वळणावर येऊन ठेपलेला आहे. आणि त्यामुळं आता मराठ्यांचं जे आरक्षणाचा प्रश्न आहे तो बाजूला पडतो की काय या दोघांच्या दुश्मनीमध्ये, असं एक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मराठा समाज पोटतिडकीने आज खरोखर, विशेष करून मित्रांनो, मराठवाड्यातील नांदेड असेल, बीड असेल, परभणी या ठिकाणचे आंदोलक या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील त्या प्रमाणात कमी आहे, कारण कुणबी समाजाचे दाखले या अगोदर देखील, आंदोलनाच्या अगोदर देखील मराठा समाजाला मिळत होते, मिळत आहेत, मिळालेले आहेत. त्यामुळं ही झळ खरी मराठवाड्यातील मराठ्यांना आहे, ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. मुंबईतील जे मराठी कोकणवासी आहेत ते आपापल्या गावी गणपतीला गेलेले आहेत आणि मुंबईमध्ये आज लोक मराठ्यांचा टक्का हा 70 टक्क्यावरून 30 टक्क्यावरती आलेला आहे. मी नेहमी सांगितलं, मोफत घर योजनेमुळे हा मुंबईतील मराठी मुंबई बाहेर फेकला गेला आहे. तेव्हा आता हे आंदोलन कोणत्या दिशेने जाईल, मराठ्यांना खरोखर या ठिकाणी आरक्षण मिळेल का, तेही ओबीसी मधून मिळेल का? आणि जे शिंदे समिती जी त्यांनी यासाठी त्यांना 6 महिन्याची मुदतवाढ जरांगे पाटलांच्या म्हणण्यावरून सरकारला दिली, ते स्वतः आज त्या ठिकाणी चर्चेसाठी गेले, परंतु त्यांना सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी नकार दिलेला आहे आणि ते हताश होऊन पुन्हा परतले आहेत. त्यामुळे आता हे आंदोलन कोणत्या वळणावर जातं की पुन्हा एकदा अंतरवाली सराटीप्रमाणे हे आंदोलक पोलिसांना मजबूर करून लाठीचार्ज किंवा गोळीबार घडून आणतील आणि संपूर्ण महाराष्ट्रात या आंदोलनाचा एक जातीय हिंसाचार माजेल का, याबाबत एक चिंता महाराष्ट्रभर व्यक्त केली जात आहे. तूर्त इतकेच. आता मनोज जरांगे विरोधात देवेंद्र फडणवीस ही लढाई आता कुठल्या टोकाला जाऊ शकते? एकनाथ शिंदेवरती जी संशयाची सुई आहे किंवा शरद पवार असतील, इतर उद्धव ठाकरे असतील, यांच्याकडे देखील ही संशयाची सुई वळते की हेच सगळे मनोज जरांगे पाटील यांना रसद पुरवतात. तूर्त इतकेच मित्रांनो, आता पाहूया आपण उद्या किंवा परवा हे आंदोलन कोणत्या वळणावर जाते. तूर्त इतकेच. नव महाराष्ट्राच्या रोखठोकसाठी अरुण आंधळे पाटील. मित्रांनो, हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.